सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण या ठिकाणी महूगावला आलेलो आहोत. महूगाव कोट्यावधी बहुजनांच्या जीवनामध्ये प्रकाश पेरणाऱ्या या महान महासूर्याच्या बोधिसत्वांच्या चरणी नतमस्तक होण्याकरिता आम्ही आलेलो आहोत. खरंच ह्या महामानवांचा जन्म, या जन्मामुळे आमच्या कोट्यवधींचे उद्धार कुळांचा झालेला आहे आणि या महामानवाला आम्ही नतमस्तक होण्याकरिता या ठिकाणी बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक आम्ही होत आहोत. आपण पाहू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धम्मदीक्षा देते वेळेस चंद्रमणीजी भंते स्तवर चंद्रमणी, महाकारुणी तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी हात जोडल्याच्या अवस्थेमध्ये आहे. आपण पाहू शकता, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पवित्र भूमीमध्ये सर्व महामानवांचे फोटो आणि या ठिकाणी लावलेले आहेत. हा एक समतेचा, ममतेचा, करुणेचा संदेश इथूनच दिलेला आहे. या भारताचा भाग्यविधाता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे अनमोल विचार या भूमीमध्ये रुजलेले आहे आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणजे ज्ञानाचं प्रतीक म्हटले जाते. खरंच बाबासाहेब, तुमच्या पायाची धूळ कपाळी लागली असता डोळ्यातून आसवं गळतात आणि बाबासाहेब, खरोखर तुम्ही महान आहात. खरोखर बाबासाहेब, तुम्ही महान आहात. तुम्ही.